एखाद्या लाख रुपयाचं बंडल टाकल्या, जा देवा तुम्ही ताण घेऊ नका, बिला राहू द्या, रुमाल राहू द्या, पण गळ्यात शपथ लेकरात शपथ मतदान तुम्हालाच हाणतो लाखातोच. मारुतीराय म्हणले हे माणसाची लेकर आहेत. बंदी लंका देव केली, बंदी अंगदाला बंदी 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 आश्रित माझ्या राय, लंकेचा अधिकार तुला देऊन टाकतो, आश्रित माझ्या राय, लंकेचा राजा तुला करतो, पण राम म्हणू नकोस आमच्याकडे. अंगद म्हणला चला हट. सात कोटी घराचं गाव सोन्याचं देव केलं तरी अंगदानं स्वीकारलं नाही. हे आमचे वानर आहेत, आमचे वानर आहेत. हे माणसं कव्हा कोणीकडे उडी टाकतील त्याचा मेळच नाही, काय करतील पदासाठी त्याचा मेळच नाही. हे माणसाची लेकरं आहेत रे माणसं. बस झालं आता, जास्त खाली येत नाही, लई काय काय मळमळ व्हायचं पुन्हा. ते म्हणते रे आम्हाला तर रट्टे हाणायला आला काय. विठाला विठाला विठाला. बरं तुम्हाला रट्टे हाणायला आलो असं तुम्हाला वाटत असेल तर मी काय वानराच्या वंशातला थोडाच आहे, मी तुमच्याच वंशातला आहे ना, मलाही लागत असतील ना ते पागोरे, असं कसं होईल शक्य ते. मारुतीरायानं सांगितलं ताण घेऊ नका, मी तुम्हाला ताण देण्यासाठी आलो नाही, तुमचा ताण कमी करण्यासाठी आलो. आणि त्याच्यामध्ये एक जणाला बाजूला घेतलं, त्याचं नाव होतं नळ, आणि नळाला बाजूला घेतलं. मारुतीरायानं त्याचा हात धरीत, हात असतो का कुठं, आणि नाही सुद्धा म्हणता येणार नाही. वानराला हाताचाच उपयोग चालण्यासाठी आणि त्याच हाताचा उपयोग फळं तोडण्यासाठी, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी त्याचा त्याचा पायही तोच आणि हातही तोच, असे चारही गोष्टीचं त्याचं तो काम करू शकतो. आणि पुढे चालत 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 बाहू पकडी आणि खांद्यावर हात टाकला आणि नळ नावाच्या वानराला खांद्यावर हात टाकून अलीकडे वडीत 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 हृदयापाशी आणलं आणि सांगितलं, नळा कसं जायचं रे पलीकडं? नळानं सांगितलं, मारुतीराय तुम्ही करताल ते पर्वकाळ, सांगणं रे नळा, सांगणं सांगणं. कधी कधी माझ्या बुद्धीला सुद्धा अडचण येते रे. बघ ना, आपण जर मी जर तुम्हाला नाही नेलं तर लहाने मालक मला चंद्रसूर्य तोपर्यंत नाव ठेवत राहतील रे. नळा सांग ना मला, सांग ना, सांग ना. नळानं मारुतीरायाचं अंतःकरण पाहिलं. महाराज मारुतीरायाला काय करता येत नव्हतं, पण नळाचं हृदय भरून आलं. ज्याला काही करता येते ते लहान व्यक्तीला किंमत देतो. नळाला हृदयाशी लावलंय. माझ्यासारख्या सामान्य वानराला ज्यानं हृदयाशी लावलंय त्याचं मोठेपण किती आहे. आणि मारुतीरायाच्या कवेतनं नळ खाली सरकला आणि पायावर डोकं ठेवलं. मारुतीराय फक्त तुमचा हात पाठीवर टेका, सेतू मी बांधतो.
तुमचा फक्त हात माझ्या पाठीवर टाका, सेतू मी बांधतो. मारुतीरायानं पाठीवर हात टाकला. हे वाक्य ऐकण्यासाठी मारुतीरायाच्या पाठीमागे लक्ष्मणजी होते आणि लक्ष्मणजी हसू लागले, वा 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 हनुमंता, काय तुमची वानर आहेत, काय या वानराला काय कळतंय का रे? तुझा हात पाठीवर टाक म्हणतंय आणि मी सेतू बांधतो म्हणतंय, अरे समुद्रावर पूल बांधता येत असतो वानराला. मारुतीरायानं असं पाहिलं आणि लक्ष्मणजीला सांगितलं, आणि मालक माफ करा, माझा नळ खोटं बोलू शकत नाही, माझा नळ सेतू बांधणार ते खोटं बोलत नाही, कळल पाहिल्याच्या नंतर. मारुतीरायाने नळाला उठवलं पायावरच आणि विचारलं, नळा आपल्या खऱ्या खोट्याचा निवाडा आहे बाळा, जी गोष्ट होत नाही ती बोलायची नसती बरं बाळा. नळानं सांगितलं, मारुतीराय एकदा दर्शन घेऊ द्या ना तुमचं. आणि नळानं पुन्हा एकदा पायावर डोकं ठेवलं आणि खालीच डोकं करून नळ जोरात आरडले आणि सांगितलं, हनुमंता एकदा भावयुक्त अंतःकरणाने दोन्ही हात माझ्या पाठीवर टाका ना, टाका ना पाठीवर टाका. मारुतीरायाने सांगितलं, पहिला हात टाकल्यावर सेतू बांधतो म्हणलास ना, टाका ना मालक, टाका ना. मारुतीराय म्हणले, तसं टाकीत नाही, काय करशील सांग. मी बांधलेल्या सेतूवर मी बांधलेल्या सेतूवर जगातलं कोणतं वजन टाकलं तरी ते सेतू मोडणार नाही याची खात्री देतो, पण दोन्ही हात पाठीवर टाका. सुनामी लाटात सुद्धा सेतू खराब झाला नाही. महाराजी नळाची खात्री, दोन्ही हात पाठीवर टाकले आणि मग लक्ष्मणजीला लांबून मुजरा केला, मालक मालक, या हाताच्या कृपेनं या शरीराची ताकद आली, त्या ताकदीनं ह्या नळ नावाच्या वानरानं दगड समुद्रात टाकला की तरंगतोय. तुका म्हणे नळा, आ तुका म्हणे नळा,
सागरी तारी येल्या शिळा, सागरी तारी येल्या शिळा.
महाराज कृतात्रेता युगातला पुरावा कलियुगात माझ्या देहूतल्या मालकांना दिला. तुका म्हणे नळा सागरी तारी येल्या शिळा. नळानं सांगितलं, प्रभू दगड तरंगतात. महाराज लक्ष्मण किती आश्रय झाले असतील ते सोडून द्या. मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र नळाकडे बघत होते. नळा, हे नळा, अरे मी दगड पाण्यात टाकल्याच्या नंतर तरंगत नाहीत, तुमच्या हातानं कस काय तरंगत येत रे? नळानं सांगितलं, देवा तुम्हाला तुमच्या नावातली ताकदच माहित नाही. तुझी या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, जन्म गोड यासाठी. नळ नावाच्या वानरानं देवाला सांगितलं, देवा तुमच्या राम नामाचा महिमा इतका मोठा आहे, फक्त ते तुम्हाला कळत नाही, तो आम्हाला माहित आहे. हे देहूतल्या मालकांनी नमूद केलं कलियुगामध्ये, देहूतल्या मालकांनी. मग ते दगड आणायला सुरुवात केली. ब्राह्मणाजी पाटील किती मोठे दगड असतील, एका एका दगडावर दोन दोन गावं बसतील एवढाली दगड, दोन दोन गावं बसतील एवढाली दगड विठ्ठल बुवा आणली. बर दगड आणायला जेसीबी होती का? हायड्रा असतो ना ते काय काय हायड्राच म्हणते का त्याला, काय बी उचलायला, वाहन कशात गेलं काय, हा किरेन ते असं लांब सोंडीचा ते हायड्रा काय काय असतं आपल्याला काय चुकलं बी असं माफ करा. हे वस्तू होत्या का तिथं त्यावेळेला? काढायला काही असेल का ब्लास्टिंग? काही काहीच नाही, नुसत्या नखाच्या तरगीनं उचलले. बरं इतकं उचलून एक रुपया तरी लागला का? आमच्या शेजारी एक वाहन घसरलं, नेमकं शेतात जाच्या रस्त्याच्या कडेला हायवेला वाहन घसरलं, भरलेलं वाहन होतं. विठ्ठल बुवा हायड्रा आणला, त्यानं नऊ हजार रुपये ठरली फीस, नऊ हजार रुपयात वाहन अलीकडं काढून देईन. पण त्याच्या सोंडीव लिहिलेलं होतं, तूट फूट आमच्याकडं नाही. म्हणजे मी फक्त खालचं ओढून देईन, तुमची एखाद्या लाखाची काशी झाली तरी ती तुमचीच. हो, तूट फूट आमच्याकडं नाही. किती रुपये घेतले त्यानं? आणि तरी त्याच्यावर काय लिहिलं, तूट फूट आमच्याकडं नाही. हो, आणि त्याच्यात होत्या टिव्या.
हो, अशा मोठमोठाल्या बावन्न इंची कितीकानी इंची, आपल्याला काय माहिती, सांगणारे सांगत होते, आपल्याला काय कळत आणि कशा संन्याशान लुगड्याच्या बाजारात जाऊच नाही, काय गरज आहे तुला, बायकोच नाही कशा लुगड्याच्या बाजारात जातो ना, आंधळ्यान चष्म्याच्या दुकानात जाऊच नाही ना. आपल्याला काय अकलच नाही तर ती टीव्ही केवढ्याची कशाला विचारायचं आपण. विठाला विठाला. पण योगायोगानं त्याच्यातला एक टीव्ही फुटला नाही. मला टाइम असल्यामुळे मी आपलं लांबून पाहत होतो लिबा करून कर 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 वारा घालत आला ते त्यानं ओढलं, जमलं वारा, पिरगाळलं बिरगाळलं पण जमलं ते. नऊ हजार रुपये घेऊन गेलं सत्तेचाळीस मिनिटात. सत्तेचाळीस मिनिटात ओढायला फक्त लागले चौदा मिनिटं, हे बांधायला याला त्याला तितकी मिनिटं लागले. तर शंभर योजनाचा सेतू म्हणजे बाराशे किलोमीटर त्याची लांबी. रुंदी जाऊ द्या कोण्या दुसऱ्या महाराजाला विचारा, मी काय सगळं सांगायला गुत नाही घेतलं, डॉक्टर आहेत माझ्या बाजूला, सगळ्या एक गोळ्या एक खट्या घेतल्या की रिॲक्शन येत असते. तुम्हाला मगाशी म्हणलं ना मी, परिक्रमेला ज्या गोळ्या येत होत्या त्या मला जालना हॉस्पिटलपासून येत होत्या. हे सगळे माणसं या शरीराचे रक्षक आहेत म्हणून बाळ्या उभा आहे.